सर्वांना श्री स्वामी समर्थ. हॅलो नमस्कार, मी गायत्री तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा ब्लॉग आहे आपला वटपौर्णिमेचा. तर तुम्हाला सर्वांना महिलांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा दिवस हा आपल्या स्त्रियांचा खूप छान आणि महत्त्वाचा दिवस असतो, म्हणजे आनंदाचा असतो. याच दिवशी आपण सजतो सवरतो आणि वडाच्या झाडाची पूजा देखील करत असतो, आपला उपवास देखील असतो. तर सुरुवातीपासूनचं आपलं रुटीन, सणवार व्रत वैकल्य ज्याप्रमाणे आपले असतात त्या दिवशी आपलं सुरुवातीपासूनचं रुटीन कसं असावं किंवा आपण सुरुवातीला उठल्या उठल्या घरातील कोणती कामं ही जास्त गरजेची असतात. तर आज वटपौर्णिमा असल्यामुळे मी सुद्धा सकाळी लवकर उठून आधी इथे 2 चम्मच हळद घेतलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि थोडंसं गुलाबजल, थोडंसं जर तुम्हाला सुवासिकपणा हवा असेल तर तुम्ही थोडासा कापूरसुद्धा घेऊ शकतात. आणि कलरसाठी अष्टगंध कोणी घेतं कोणी नाही, तर ऑप्शनल आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर मी त्याच पद्धतीने असं थोडीशी हळद आणि गोमूत्र असं जे काही होतं ते मिक्सचर करून घेतलेलं आणि नंतर आधी उंबरठ्याचं लेपन करून घेतलं. कारण जेव्हा आपण घराच्या म्हणजे आपल्या घराच्या उंबरठ्याचं लेपन करत असतो त्यावेळेला इतका छान आणि एक प्रसन्न वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होत असतं. प्रत्येक एनर्जी येणारी पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये येत असते, पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये निर्माण होत असते. आणि त्यासाठीच मी आधी सकाळी लवकर उठल्यावर आधी आंघोळ वगैरे करून झाल्याच्या नंतर लगेचच उंबरठ्याचं लेपन असं छान पद्धतीने करून घेतलं आणि ते व्यवस्थित असं सुकल्याच्या नंतर लगेचच तिच्यावर रांगोळी वगैरे टाकून घेतली. आणि याच्यानंतरचं मेन काम होतं म्हणजे पूजेचं, कारण वटपौर्णिमा हे व्रत आपलं असतं, त्याच्यामुळे आधी आपल्याला लवकर उठून आधी घरातील देवपूजा करावी लागते. आधी उंबरठ्याचं लेपन केलं गेलं पाहिजे, देवपूजा झाली पाहिजे आणि त्याच्यानंतरच आपण वडाच्या झाडाची पूजा करायला जात असतो. तर बघूया आजचं दिवसभराचं माझं रुटीन कसं आहे तेच तुमच्यासोबत आजच्या ब्लॉगमधून शेअर करते. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर अशा पद्धतीने मी सुद्धा छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे, तुम्ही बघताय. आणि खूप छान असा उंबरठा माझा सजलेला होता. नंतर हळद कुंकू असं अर्पण करून घेतलं, फुलं वगैरे सुद्धा होते माझ्याकडे खूप सारे, ते सुद्धा छान पद्धतीने टाकून घेतले. आणि त्याच्यानंतर मग आता देवपूजेसाठी वळते आहे. तर देवपूजेसाठी मला सर्वच देवांचे आज अभिषेक करायचे होते, कारण पौर्णिमाच्या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन तर हे करतच असतो. अमावस्येला सुद्धा आपण आवर्जून उंबरठ्याचं लेपन करत असतो. आपल्या केंद्रामध्ये उंबरठ्याचं लेपन हे खूप शुभ मानलं गेलेलं आहे आणि घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जीसाठी अत्यंत महत्त्वाचं सुद्धा. तर बघा इतके छान पद्धतीने मी गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या होत्या, माझ्याकडे गुलाबाचे फुलं अवेलेबल होती म्हणून छान असं टाकून घेतलं आणि नंतर देवपूजा करायला बसली. देवपूजामध्ये आधी मी सुरुवातीपासूनच आपण आधी गणपतीचा अभिषेक करत असतो, कारण गणपती बाप्पा हे आपलं प्रथम आराध्य दैवत असल्यामुळे आपण आधी गणपतीला प्रत्येक गोष्टीसाठी पूजा करत असतो. आधी गणपतीची पूजा होते, मग नंतर बाकीच्या देवांची. म्हणून आधी गणपतीला घेतलं. गणपतीच्या याच्यावर अथर्वशीर्ष वगैरे म्हणून झालं. छान असं गणपती बाप्पांचं स्नान वगैरे करून झालं. नंतर महाराजांच्या मूर्तीवर पुरुष सूक्त म्हणून अभिषेक करून घेतला. महाराजांच्या मूर्तीवर स्वामी स्तवन होतं एक वेळेस, पुरुष सूक्त म्हटलं, स्त्री सूक्त म्हटलं आणि छान पद्धतीने असं महाराजांच्या मूर्तीवर सुद्धा अभिषेक करून घेतला. आपला उपवास जरी असला किंवा आपण बाहेर जरी पूजा करत असलो तरी घरातील पूजा ही जास्त आपल्याला महत्त्वाचीच मानली गेलेली आहे. आणि असं पण पौर्णिमेचा मुहूर्त हा 11:30च्या नंतरचा होता. तोपर्यंत आपली देवपूजा, घरातील इतर कामे सुद्धा छान पद्धतीने आपल्याला ह्या वर्षी आवरता येणार होत्या. तर महाराजांच्या मूर्तीवर सुद्धा मी अशा प्रकारे अभिषेक वगैरे करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता बाकीचे देव होते त्यांना सुद्धा मला छान अशी आंघोळ वगैरे करून घ्यायची होती. महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्याच्या नंतर लगेचच मी स्त्रीयंत्र घेतलेला आहे. आधी स्त्रीयंत्रावर मी स्त्रीसूक्त म्हणून अभिषेक करून घेतला, कारण जर तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीच्या काही प्रॉब्लेम्स असतील किंवा पैशाच्या संबंधित काही अडचणी असतील किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही कमवता आहे, जे काही कमवताय थोडंफार ते जरी तुमच्या घरात पैसा टिकत नसेल तर तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये स्त्रीयंत्र असणं अत्यंत खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि आणूनच ठेवणं इतपत ते महत्त्वाचं नाही आहे, तर त्याच्यावर दररोज स्त्रीसूक्ताचा एक वेळेस तरी अभिषेक झाला पाहिजे. असं पाहिलं तर केंद्रामध्ये आपल्याला 16 वेळा श्रीसूक्तमचा अभिषेक सांगितलेला आहे, पण आपल्याला ह्या धावपळीच्या युगामध्ये आणि सकाळी भरपूर घाई असते म्हणजे कामांची, त्याच्यामुळे 16 वेळा श्रीसूक्तम होत नाही. तर एक वेळेस तरी श्रीसूक्ताचा अभिषेक दररोज केला गेला पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये येणारी लक्ष्मी ही चिरंतर काळ स्थिर राहील आणि आपल्याला सुद्धा त्या लक्ष्मीचा तेवढाच आनंद उपभोग घेता येईल आणि पाहिजे त्या खर्चामध्ये ती इन्व्हेस्ट सुद्धा करता येईल आणि जेवढे काही आपल्या कमाईचे आहे तेवढी ती राहील सुद्धा. त्याच्यानंतर श्रीसूक्ताचा अभिषेक झाल्याच्या नंतर स्वच्छ असं यंत्र पुसून घेतलं आणि लगेचच महादेवाची पिंड घेतली. महादेवाच्या पिंडीवर दररोज आपलं रुद्र शिवमहिमा झालाच पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जे काही आजार, विविध आजार उद्भवत आहे ते उद्भवणार नाहीत आणि ज्या काही आजारांना आपल्याला सामोरं जावं लागत आहे, हॉस्पिटलसाठी आपण जे काही पैसे भरत आहोत ते भरायची गरज भासणार नाही. म्हणून आपण रुद्राचं तीर्थ हे घरातील सर्वांना दिलं तर मोठमोठे आजार सुद्धा या रुद्राच्या तीर्थाने जातात. म्हणून रुद्राचं तीर्थ वगैरे करून घेतलं. त्याच्यानंतर कालभैरवाष्टक वगैरे म्हणून घेतलं आणि आज पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला केंद्रात सांगितल्याप्रमाणे आपण श्रीसूक्ताचा अभिषेक तर दररोज करतोच, पण कुंकुमार्जन सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर कुंकुमार्जन सुद्धा मी श्रीसूक्त म्हणूनच छान असं कुंकुमार्जन करून घेतलेलं आहे, जेणेकरून दर पौर्णिमेला आपण कुंकुमार्जन हा विधी करतच असतो. जर तुमच्याकडे स्त्रीयंत्र असेल तुम्ही स्त्रीयंत्रावर सुद्धा करू शकतात किंवा तुमच्याकडे तुमचे कुलदेवी असेल तर कुलदेवीची मूर्ती असेल तर तिच्या टाकीवर करू शकता किंवा कुलदेवीची जी टाक असेल तिच्यावर करू शकता किंवा लक्ष्मीची मूर्ती असेल त्याच्यावर करू शकता किंवा तुमच्या कुलदेवीचा फोटो वगैरे असेल तुम्ही त्याच्यावर करू शकता. असं जे काही देवीचे स्वरूप मानले गेलेले आहे त्या प्रत्येक यंत्रावर, प्रत्येक फोटोवर तुमच्याकडे जो असेल त्याच्यावर तुम्ही श्रीसुक्ताने कुंकुमार्जन करू शकता, कारण ही सेवा तितकीच जास्त प्रभावी आहे आणि तेवढीच गरजेची सुद्धा. तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपण पूजा कशी करावी? तर वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर देवपूजा करावी. या दिवशी व्रत करावं. यानंतर त्यांच्या वटपूजेची तयारी करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याचे धार्मिक महत्त्व आहे. त्यामुळे वटपूजेसाठी धूप, दीप, अगरबत्ती, हार, फुले, 5 फळे, मुख्यतः आंबा, सुवासिनीच्या शृंगाराचे सामान, वडाला बांधण्यासाठी धागा हे पूजेचे सामान मात्र तयारच ठेवावे. वटपूजेचा मुहूर्त पाहून वडाची पूजा करावी. यावेळी सुवासिनींनी साज शृंगार करावा, छान नटावं. 16 शृंगार करून भरजरी साडी किंवा लग्नातील शालू यावेळी विवाहित महिलांनी परिधान करतात. हातभर बांगड्या, कपाळी टिकली, भांगेत कुंकू, मंगळसूत्र, पायात जोडव्या आणि पैंजण असा साज शृंगार करून ही पूजा करण्याची मान्यता सांगितलेली आहे. आणि तुम्हाला एक ब्लॉग टाकलेला होता, त्याच्यात सुद्धा मी सांगितलेलं होतं का वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काठापदरांची साडी तितकीच महत्त्वाची मानली गेलेली आहे, जेणेकरून काठापदराच्या साडीमधून ज्या रेशीमच्या सात्विक लहरी येत असतात त्या आपल्यापर्यंत पोहोचत असतात. आणि जेव्हा आपण देवीची ओटी भरतो, कुलदेवीची ओटी भरतो किंवा इतर ज्या काही देवीचे उपवास असतील त्याच्यासाठी आपण काठापदरांची साडी म्हणूनच जास्त महत्त्वाची मानली गेलेली आहे, जेणेकरून आपल्याला सुद्धा ते व्रत करण्याचा किंवा जे काही आपण एवढं दिवसभर पूजा वगैरे करतो आहे त्याचं खूप छान असं महत्त्व आपल्याला प्राप्त होईल. तर सावित्रीने आपले पती सत्यवानाचे प्राण वटपौर्णिमेच्या दिवशी परत मिळाल्याने विवाहित स्त्रिया या दिवशी आपल्या पतीसाठी व्रत ठेवतात. हा व्रत अनेक जणी निर्जला ठेवतात, तर काही जणी एकभुक्त राहून व्रत करत असतात. हिंदू रीतीनुसार या दिवशी विवाहित महिलांनी सकाळपासून व्रत करावा. वडाची पूजा झाल्यानंतर पाणी पिऊन व्रत सोडावा. तसेच काही जण संध्याकाळी सूर्यास्तानंतर व्रत सोडत असतात. आपल्याकडे म्हणजे आपल्या मराठी भागांमध्ये तर पुरणपोळी आणि रस छान पद्धतीने असा आपण स्वयंपाक करून उपवास सोडत असतो. तुमच्याकडे कशा पद्धतीने उपवास सोडला जातो, पूजा झाल्यानंतर का संध्याकाळी सूर्यास्तानंतर, मला नक्कीच कमेंट्स करून सांगा की तुमच्या भागामध्ये कोणती पद्धत पाळली गेलेली आहे. तर आधी छान असे सर्व देवांचे अभिषेक झाले, तुम्हाला सर्व व्यवस्थित सांगितली माहिती. त्याच्यानंतर बेल पण सुद्धा अर्पण केलं महादेवाला, खूप छान बेल वगैरे मी आणलेले होते आणि सर्वच देवांना छान असे फुलं वगैरे वाहून झाले. आणि आज पौर्णिमा, वटपौर्णिमा आणि मंगळवार सुद्धा होता. सर्वच आज देवीचे जे काही दिवस होते ते सर्वच दिवस जुळून आलेले होते आणि त्याच्यासाठीच मी वटपौर्णिमा, आपल्या देवीची सुद्धा वटपौर्णिमा होती म्हणून मी देवीसाठी छान असा गजरा आणलेला होता. माझ्यासाठी गजरा आणताना देवीसाठी सुद्धा छान गजरा आणला आणि देवीच्या फोटोला सुद्धा तो अर्पण केला. छान असं औक्षण वगैरे झालं, छान व्यवस्थित असं धूप दीप सगळं ओवाळून झालं. नंतर आरती वगैरे म्हणून झाली आणि मंत्रपुष्पांजली सुद्धा झाली.
त्याच्यानंतर वटपौर्णिमेचे सुद्धा काही थोडक्यात महत्त्व आहे. पती पत्नीचे नाते हे आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. विवाहाच्या वेळी अग्नीचे 7 फेरे घेऊन 7 जन्मांसाठी पती पत्नी पवित्र बंधनात बांधले जातात. पौराणिक कथेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीचे पती सत्यवान यांचे प्राण गेले. आपल्या पतीच्या जाण्याने सावित्री दुःखी झाली. तिने तपश्चर्या करून आपल्या पतीचे प्राण यमाकडून पुन्हा मिळवले. त्यामुळे सुवासिनीच्या प्रेमात तिच्या मंगळसूत्रात शक्ती असल्याचे सिद्ध झाले. याच कारणास्तव विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत करत असतात. त्यामुळे सावित्री देवीची कृपा विवाहित जोडप्यांवर राहते अशी देखील मान्यता आहे. तर त्याच्यासाठीच आपण हे वटसावित्रीचं व्रत करत असतो आणि सगळ्याच महिलांना ते अत्यंत आवडतं सुद्धा. त्याच्यानंतर देवपूजा झाली आणि दोघांचा चहा वगैरे करून घेतला, कारण देवपूजा झाल्याच्या नंतर आपण पाणी वगैरे पिऊ शकतो. तर दोघांचा चहा वगैरे घेतला, कारण उपवासाचं तिखट वगैरे फराळ चालत नाही म्हणून आपण काही बनवत नाही. नंतर आहोंचा टिफिन वगैरे तयार केला आणि मी छान अशी सुंदर जरीची साडी घालून तयार झाली होती. मी सुद्धा छान अशी पैठणी घातली आणि तुम्ही बघू शकता मला इतकी व्यवस्थित नेसता येत नाही, बट तरी मी ट्राय केलं आणि अशा पद्धतीने छान वगैरे साडी वगैरे घालून मी तयार झाली होती. त्याच्यानंतर लगेचच मी पूजेचं साहित्य जे काही आपल्याला सांगितलं होतं केंद्रानुसार ते सुद्धा व्यवस्थित काढून ताट तयार करून ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर पंचामृत फक्त घ्यायचं बाकी होतं. त्याच्यानंतर ज्या काही वस्तू पूजेसाठी लागणार होत्या त्या मी विकत व्यवस्थित आणलेल्या होत्या बाहेरून आणि व्यवस्थित असं ताट माझं तयार झालं. त्याच्यानंतर आहो आणि मी, कारण थोडं दूर जायचं होतं म्हणून आहो आणि मी आम्ही दोघं गाडीवर गेलो आणि छान अशी पूजा वगैरे करून घेतली. यावेळेस 11:30 नंतर पौर्णिमा असल्यामुळे बऱ्यापैकी गर्दी होती म्हणून थोडा बराच वेळ लागला आणि पूजा करता करता मात्र 2 वाजलेले होते. तर अशा पद्धतीने ज्या पद्धतीने आपल्याला सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने मी आधी व्यवस्थित अशी पूजेला सुरुवात केली. तर आपल्याला वटपौर्णिमेची पूजा कशी करायची असते, तर आधी आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा जो काही नेला होता तो लावून घ्यायचा होता. आधी दीप असा छान प्रज्वलित करून घेतला, त्याच्यानंतरच आपण पूजेला सुरुवात करत असतो. तर वडाच्या झाडाला किंवा वटपौर्णिमेच्या कागदाला, वटपौर्णिमेचा कागद बाजारात सुद्धा मिळतो पण आपण आणत नाही. त्याच्यासाठी वडाच्या झाडाला सूत जे काही असतं आपलं ते कापडाचे ते लावायचं असतं. आणि आधी आपण गणपतीची स्थापना करत असतो. मी तुम्हाला सांगितलं की आधी आपण गणपतीचीच पूजा करत असतो, म्हणून मी सुद्धा एक जोडपान घेतलेलं आहे, त्याच्यावर गणपती ठेवला आणि त्याच्यानंतर सुपारी ठेवली आणि त्याची छान अशी हळद कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळून घेतला. त्याच्यानंतर एक नाणं ठेवलं आणि फूल वगैरे अर्पण केलं. त्याच्यानंतर वडाच्या झाडाची ओटी भरून घेतली.
एक जे काही हिरव्या कलरचं पीस होतं ते ठेवलं. त्याच्यानंतर आंबा वगैरे ठेवला त्याच्यावर आणि जे काही पूजेचं साहित्य ओटीमध्ये आपल्याला मिळत असतं ते सर्व काही त्याच्यामध्ये व्यवस्थित असं ठेवलं आणि वडाच्या झाडाची ओटी भरली. वडाच्या झाडाची ओटी भरून झाल्याच्या नंतर तिथे धूप वगैरे लावून घेतला आणि हवा इतकी जोरात होती का आरती करायला सुद्धा दिवा राहिलेला नाही आणि धूप ओवाळण्याच्या वेळेस सुद्धा दिवा राहिलेला नाही. तर पतिव्रता स्त्री कशी असावी याचा सावित्री हा आदर्श मानला जातो. आणि जेव्हा आपण वडाला नमस्कार करत असतो तेव्हा आपल्याला खालील मंत्र म्हणून नमस्कार करायचा असतो. सावित्री ब्रह्मा वादिनी सर्वदा प्रिय भाषिणी, तेन सत्यनमा पाही दुःख संसार सागर रातो. अवियोगी यथा देव सावित्र्या सहितस्य ते, अवियोग तथा त्यम भूयात जन्म जन्मानी. तर अशा प्रकारे आपण जेव्हा नमस्कार करत असतो तेव्हा आपल्याला करायचं असतं. या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी प्रार्थना करावी व वडाचे झाडाचं सूत गुंडाळून षोडशोपचाराने पूजा करावी. सायंकाळी सुवासिनी सह सावित्री कथेचा सामुदायिक वाचन मात्र करायचं असतं. सर्व पवित्र वटवृक्षाचे आयुष्य जास्त असून पारंब्यांनी त्यांचा विस्तारही खूप होतो. अशा वटवृक्षाचे पूजन करून स्त्रिया व मला माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व मुले नातू यांची माझा प्रपंच विस्तारित म्हणून असा संपन्न होऊ दे अशी प्रार्थना आपण वटाला करत असतो. तर मी सुद्धा 3 किंवा 11 प्रदक्षिणा मारायच्या असतात, त्या व्यवस्थित अशा मारून झाल्या. त्याच्यानंतर जे काही बाकीचं सूत होतं ते सुद्धा झाडाला तिथंच गुंडाळून झालं. नंतर आपण सांगितल्याप्रमाणे 5 स्त्रियांची ओटी भरत असतो, तर मी सुद्धा छान पद्धतीने ओटी वगैरे भरून घेतलेली होती. त्यांनी सुद्धा माझ्या भरल्या, मी सुद्धा त्या आजींची ओटी वगैरे भरली. त्याचाच कार्यक्रम आमचा इथे सुरू होता. तर ओटी वगैरे छान अशी भरून झाल्याच्या नंतर मग आम्ही घरी आलो. तर बघू शकता तुम्ही हवाही तितक्याच जोरात होती, त्याच्यामुळे एवढं म्हणजे खूप जास्त हवा असल्यामुळे काहीच व्यवस्थित होत नव्हतं. तरी जेवढं सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित अशी पूजा वगैरे करून घेतली, कारण वातावरण होतं पावसाचं, पण पाऊस वगैरे आमच्याकडे अजिबात आलेला नाही. ज्येष्ठ पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. हे व्रत सुवासिनी आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून करत असतात. पती पत्नीचे हे नाते आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले गेलेले आहे. तर त्याच्यासाठीच आपण ह्या काही असतात त्या पूजा करत असतो. तर मी सुद्धा 5 जणींची ओटी वगैरे भरून घेतली. त्याच्यानंतर घरी वगैरे आली, थोडासा आंबा वगैरे कापून खाल्ला. नंतर बाकीची जी कामं होती ती आवरली आणि संध्याकाळी छान असं पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक केला. उपवास सोडायचा होता, सो पुरणपोळी बनवली, आलूची भाजी आणि रस बनवला. तर अशा प्रकारे आणि यावेळेस खूप छान आणि टम फुगलेल्या होत्या पुरणपोळ्या. मी शूट घेणार नव्हती पण माझ्याने राहवलं नाही गेलं म्हणून इतक्या, आणि अजिबात फुटले नव्हते. तर इतकी व्यवस्थित अशी छान पुरणपोळी जर बनली होती म्हटलं तर तुमच्यासोबत सुद्धा ब्लॉगच्या माध्यमातून शेअर करावी. तर अशा प्रकारे माझा वटपौर्णिमेचा दिवस खूप छान आणि आनंदात गेला. उपवास सुद्धा तसाच झाला आणि व्यवस्थित असं पूजा सुद्धा झाली आणि आऊसुद्धा सोबत होते. आणि जे काही फोटोज मी दिवसभरात क्लिक केले 2-3 ते तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. सो ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केला. तर अशा प्रकारे आम्ही दोघांनी सोबत जेवण करून घेतलं रात्री आहो आल्याच्या नंतर. तर असा होता माझा आजचा दिवस. तुमचा दिवस कसा गेला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तुमच्याकडे वटपौर्णिमा कशी साजरी केली जाते ते सुद्धा सांगा. आणि जर काही माझं चुकलं असेल तर ते सुद्धा सांगा, म्हणजे नेक्स्ट टाइम आठवणीने व्यवस्थित मला ते रूल्स फॉलो करता येईल. तर पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.